तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
चेहरे घेतले का सगळ्यांनी?
आज मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या कोर कमिटीची बैठक या ठिकाणी आता पार पडलेली आहे. अनगर येथे झालेलं तहसील कार्यालय रद्द करण्याच्या मागणीकरता मोहोळ या ठिकाणी संघर्ष समितीच्या माध्यमातून आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला धरणे आंदोलन झालं, मोहोळ बंद आंदोलन झालं. त्याच्यानंतर काही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलन केलेले आहेत आणि या संदर्भातला विरोध प्रदर्शित केलेला आहे. आंदोलनाच्या संदर्भातली पुढील दिशा ठरवण्याच्या करता वेगवेगळ्या टप्प्यावर कामाची आणि आंदोलनाची विभागणी करण्याच्या करताची ही कोर कमिटीची बैठक त्या ठिकाणी झाली. या बैठकीला मोहोळ तालुक्यातले ज्येष्ठ नेते मनोहरभाऊ डोंगरे, आपले सर्वांचे दीपक मेंबर, मी स्वतः, संजय अण्णा क्षीरसागर, मानाजी बापू माने, चरणराज चौरे, बाळासाहेब गायकवाड, त्याचबरोबर सीमाताई पाटील, त्याचबरोबर पद्माकर आप्पा देशमुख, विक्रांत देशमुख, अशोक भोसले, सोमेश क्षीरसागर, सुशील क्षीरसागर, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुनील चव्हाण, त्याचबरोबर सतीश पाटील, राहुल क्षीरसागर, बाळासाहेब वाघमोडे आणि
किशोर पवार,
किशोरजी पवार, विकासजी वाघमारे, भीमरावजी वसेकर काँग्रेस पक्षाचे प्रतिनिधी म्हणून विकासजी वाघमारे, हे सर्व वेगवेगळ्या पक्षाचे संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते.
भीमराव वशेकर,
भैयासाहेब देशमुख फोनवरनं सहभागी होते आणि मुन्नासाहेब महाडिक, विश्वराज महाडिक हे देखील फोनवरून त्या ठिकाणी आमच्यासोबत सहभागी होते. त्यामुळं त्या फोनवरच्या माध्यमातून ते आमच्याशी त्या संवाद प्रक्रियेमध्ये त्यांनी सहभाग देखील या ठिकाणी नोंदवलेला आहे. तर या बैठकीमध्ये पुढच्या काळामध्ये तिरडी आंदोलन, बोंबाबोंब आंदोलन, थाळीनाद आंदोलन, मुंडन आंदोलन, घंटानाद आंदोलन आणि महिला मोर्चाच्या माध्यमातून आमदारांना बांगडी आंदोलन किंवा बांगडीचा आणि साडीचोळीचा आहेर आंदोलन अशा स्वरूपाचं एक आंदोलन सीमाताईच्या माध्यमातून आपण महिलांचं एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी करणार आहोत. गावनिहाय देखील याच्यामध्ये आंदोलनं गाव स्तरावर त्या ठिकाणी केली जाणार आहेत. संपूर्ण मोहोळ तालुका बंद, आतापर्यंत मोहोळ शहर बंद होतं, मोहोळ तालुका बंद हे देखील पुढच्या काळामध्ये जर हे तहसील कार्यालय रद्द झालं नाही तर पूर्ण तालुका बंदचं आंदोलन देखील पुकारलं जाणार आहे. त्याचबरोबर आम्ही ज्या दिवशी कमिटी ज्या दिवशी सांगेल त्या दिवशी एक तास संध्याकाळी दिवा बंद आंदोलन, म्हणजे लाईट बंद केली जाईल एक तासासाठी, ते एक आंदोलन या ठिकाणी केलं जाणार आहे. आसूड आंदोलन केलं जाणार आहे. कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा निगडीत तहसील कार्यालय अतिशय महत्त्वाचं आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींना वेगवेगळ्या दाखल्यासाठी तहसील कार्यालयात जायला लागतं, त्यामुळं विद्यार्थ्यांचा एक मोर्चा या आंदोलनाच्या प्रक्रियेतला एक महत्त्वाचा आंदोलनाचा घटक म्हणून घेतलं जाणार आहे. आणि संपूर्ण तालुक्यामधून जास्तीत जास्त किमान लाख ते 1.5 लाख लोकांचा सहभाग या आंदोलनाच्या माध्यमातून सक्रिय ऑन रेकॉर्ड आम्ही घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. त्याचबरोबर कोर कमिटीमधील काही मान्यवर ज्यांना जसा वेळ उपलब्ध असेल तसा गाव निहाय त्या ठिकाणी जाऊन या संदर्भातल्या या झालेल्या निर्णयामुळं काय दुष्परिणाम तालुक्यावर होणार आहेत या संदर्भातली माहिती देण्याच्या करता आणि जनचळवळ त्या ठिकाणी उभी राहण्याच्या करता त्या ठिकाणी सर्वांनी मिळून जायचं ठरलेलं आहे. या संपूर्ण आंदोलनाच्या प्रक्रियेमध्ये काही बाबी ज्या आहेत त्या इतर आमच्या ज्या ठरलेल्या आहेत त्या गोपनीय स्वरूपाच्या आहेत, ज्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला त्या गोष्टी सांगू शकत नाही, परंतु काही महत्त्वपूर्ण निर्णय आम्ही या संदर्भात घेतलेले आहेत. सर्वांची त्याला सर्व सहमती आहे. यानंतर जी काही कोर कमिटीची बैठक होणार आहे, आज जशी माझ्याकडं माझ्या इथं घरी झाली तशी वेगवेगळ्या ज्यांच्या इथं एक 20-25 जणांची बसायची व्यवस्था असेल, ते ठिकाण महत्त्वाचं नाही तर ती बैठक महत्त्वाची असणार आहे. त्या दृष्टिकोनातून तो एक निर्णय या ठिकाणी झालेला आहे. याच्याबरोबर आंदोलनाची जी दिशा आहे ते एकत्रितरित्या कोर कमिटीमध्ये डिसिजन घेऊन त्या ठिकाणी एखादं आंदोलन पुकारल्यानंतर त्यामध्ये सगळ्यांनी त्यामध्ये सहभाग घेण्याच्या करता आपण माध्यमांनी गाव स्तरापर्यंत लोकांच्यापर्यंत ते पोहोचवावं याच्याकरता आमचाही एक मीडिया मॅनेजमेंटचा एक विभाग त्या ठिकाणी त्यासाठी काम करणार आहे. शिवाय 15 ऑगस्ट दिवशी देशाला स्वातंत्र्य ज्या दिवशी मिळालं, परंतु मोहोळ तालुका अर्थार्थानं कागदोपत्री स्वतंत्र झाला, प्रत्यक्षामध्ये तो अजूनही पारतंत्र्यात असल्यासारखा आहे आणि अशामुळेच हे असे निर्णय होतात. त्यामुळं 15 ऑगस्टला मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंत माने यांना झेंडावंदनाला उपस्थित राहू न देण्याचा निर्णय कोर कमिटीनं घेतलेला आहे. कोर कमिटी जर त्यांनी इथं उपस्थित राहायचा प्रयत्न केला तर त्यांचा निषेध लोकशाही मार्गानं, कायदेशीर मार्गानं आम्ही करणार आहोत. प्रशासनाला देखील आम्ही कळवलेलं आहे की उपोषणाचा दिवस जसा जसा वाढत जाईल तसं तसं आंदोलन संवेदनशील होत जाईल, कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतील. त्यामुळं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे अशी मागणी केलेली आहे कोर कमिटीच्या वतीनं की लवकरात लवकर मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचा आणि महाराष्ट्र शासनाचा संवाद आमचा प्रस्थापित करून द्यावा. माननीय मुख्यमंत्र्यांबरोबर कोर कमिटीची किंवा बचाव समिती, संघर्ष समितीची बैठक आयोजित करण्याकरता प्रशासनाने पुढाकार घेऊन तशी बैठक लवकरात लवकर आयोजित करावी, जेणेकरून हे आंदोलन चिघळणार नाही याची काळजी प्रशासनानं त्या ठिकाणी घ्यायची आहे. हा दीपक मेंबर, 2 मिनिट.
आज दुसरं असं तुमच्या माहितीसाठी, ह्या आंदोलनाची ज्या दिवशी सुरुवात झाली, पहिली बैठक रेस्ट हाऊस येथे पार पडली. त्यानंतर बऱ्याच बैठका, आंदोलन हे दादांनी सांगितलं. महत्त्वाचा भाग असा की जेवढी लोक सर्व पक्षाची, सर्व संघटना यामध्ये सामील होती, ते जवळजवळ 15 ते 17 दिवस आज होत आले, ते सर्वजण या संघटनेत एक दिलानं एक मतानं सगळे यात सामील आहेत. हे की महत्वाची बाब, म्हणजे तुम्ही याची नोंद घेतली पाहिजे. यात कुणीही भरकटत गेलं नाही, कुणा कोणाचा कसलाही वाद नाही आणि एकमेकाचा चांगला समन्वय, ज्याला ज्याला जी काय जबाबदारी कुणी कुणी दिली, दादानी मला दिली मी केलंय, मी काय चरणला दिली त्याने केलंय, बापूंनी कोणाला दिली, अशा पद्धतीनं बरं का सगळ्या आघाड्यावर हे सैनिक काम करत आहेत. पण मगाशी दादा म्हणल्याप्रमाणे काय गोष्टी मला सुद्धा काही लोकांनी अशोकरावनी यांनी विचारल्या, पण त्या काही गोष्टी सांगता येत नाहीत म्हणून म्हणजे आमच्या आंदोलनाची दिशा भरकटत जाईल. सुरुवातीला आमचं ते थोडं व्हायरल झालं, तर त्यावर सुद्धा म्हणजे आमच्यात थोडं केलं का ना केलं, चुकीचं झालं, बरोबर झालं, असं झालं, पण काय फायदे झाले काय तोटे झाले, म्हणून आम्ही ते थोडं सावधानतेने घेतो. दुसरं असं, या आंदोलनाचा सगळ्यात सहभाग मोठा महत्त्वाचा मला एक हे दिसला बरं का. मी आतापर्यंत 42 वर्षाच्या राजकीय आयुष्यात काम करत असताना सगळे म्हणजे आंदोलनात सहभागी असतात, पीडित असतात, वेगवेगळ्या विविध पक्षाचे असतात, पत्रकार फक्त ते एक बातमी न्यूज देण्याचं काम करतात. पण ह्या आंदोलनात मला असं वेगळं दिसलं, पत्रकार सुद्धा म्हणजे त्यांच्या ह्याच्यातनं ते सामील झालेत काय असं 100% लोकांना वाटायला लागलंय. म्हणजे तुमच्या बातम्यावरून असं वाटायला लागलं की तुम्हाला सुद्धा हे चुकीचं झालंय, नागरिक या देशाचा किंवा मोहोळ तालुक्याचा म्हणून तुम्हाला सुद्धा हे चुकीचं आहे, म्हणून तुम्ही सुद्धा एका वेगळ्या आघाडीवर काम करताय, त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
आजच्या या बैठकीमध्ये एक सांगायचं राहिलं होतं म्हणून सांगतो. राष्ट्रवादी पवार साहेबांची party, Sharad Pawar party, Rashtrawadi Ajit Pawar party, Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray, Shiv Sena Eknath Shinde party, Bharatiya Janata party, Akhil Bharatiya Congress पक्ष, वंचित आघाडी, त्याचबरोबर RPIचे चारही गट, त्याच्यामध्ये प्रकाश आंबेडकर गट, खरात गट, आठवले गट, गवई गट, रासप आणि त्याचबरोबर MIM, मनसे आणि शेतकरी संघटना, हे सर्व पक्ष आणि संघटना या संपूर्ण आंदोलनामध्ये मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीच्या माध्यमातून एकत्रित आलेले आहेत आणि या सगळ्या संघटनाचे प्रमुख आणि त्याचबरोबर त्या संघटनाचे पदाधिकारी आणि त्यांचा पाठीराखा असलेला कार्यकर्ता आणि त्यांच्या पाठीमागे असलेली जनता या सगळ्या आंदोलनाच्या निमित्तानं एकवटलेली आहे. त्यामुळे हे आंदोलन जे आहे सत्ताधारी पक्षामध्ये, सत्तेमध्ये असलेले पक्ष, विरोधात असलेले पक्ष आणि वेगवेगळ्या संघटना हे सगळ्यांनी एकत्रितरित्या केलेलं आहे. आज उपोषणस्थळी मोहोळ तालुक्यातल्या टपरी चालक संघटना त्यांनी सर्व टपरीधारकांनी पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर ज्वेलरी असोसिएशन त्यांनी पाठिंबा दिलेला आहे, त्याचबरोबर पानटपरीने पाठिंबा दिलेला आहे.
पानटपरी,
त्याचबरोबर चेंबर्स ऑफ कॉमर्स जे मोहोळचं आहे सर्व व्यापाऱ्यांनी येऊन लेखी पत्र देऊन सगळ्यांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि विशेष बाब
बरं का दादा, एक मिनिट, एक मिनिट, ते त्यात पण त्यांनी पाठिंबा दिला आहे. चेंबर ऑफ कॉमर्स, नागनाथ टपरीधारक संघटना म्हणजे पुराणिक चालू होतं ती नाना डोकेचं, आणि नगरपालिकेचे गाळेधारक विलास भोसले हे ते एक अशा तिघांनी यांनी पहिल्यांदा बंदमध्ये स्वयंस्फूर्तीने सामील झाले 3 दिवस 4 दिवस, पण आम्ही त्यांना थांबा म्हणले तर त्यांनी थांबले. काल त्यांनी येऊन आमच्याबरोबर चर्चा केली आहे आणि त्यांनी एक असं पुन्हा एकदा निवेदन दिलंय की जर लवकरात लवकर निर्णय व्हायचा जर हे दिसत नसलं तर पुन्हा एकदा हे सण आता झाले, सण उत्सव म्हणून आम्ही थांबलो होतो, पण पुन्हा एकदा आम्ही बेमुदत बंद करू असं एक पत्र ह्याला तहसीलदारला आणि PSI ना PI ना त्यांनी दिलेला आहे. म्हणजे हा एक इशारा महत्वाचा आहे. पुन्हा पुन्हा एकदा स्वयंस्फूर्तीनं आम्ही बंद करू असं त्यांनी लिहिलेलं पत्र दिलेलं आहे, ही नोंद घ्यावी तुम्ही.
एकंदरीत संपूर्ण हे जे आंदोलन आहे याची एक जनचळवळ मोहोळ तालुक्यामध्ये तयार झालेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे मोहोळ तालुक्यातलं आंतर तहसील कार्यालय हा एक महत्त्वाचा चर्चेचा आणि संवेदनशील असा विषय झालेला आहे. आम्ही मगाशी आवाहन केलं होतं, अजूनही मोहोळ तालुक्याचे आमदार यशवंत माने यांना संधी आहे, लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे आणि जनभावनेशी न खेळता त्यांच्या संयमाचा अंत न पाहता त्यांनी अहंकार बाजूला ठेवून थोडंसं माघार घ्यावी आणि हे तहसील कार्यालय जे आहे ते रद्द करावं अशा पद्धतीची मागणी अजूनही आम्ही त्यांच्याकडे करतो आणि लोकांच्या भावनेचा आदर ते राखतील अशी अपेक्षाही त्यांच्याकडनं करतो. राज्य सरकारकडे अशाच पद्धतीची आम्ही त्या ठिकाणी मागणी करतो, पाठपुरावा करतो. अन्यथा हे आंदोलन जे आहे ते आणखी तीव्र त्या ठिकाणी होऊ शकतं, याची देखील नोंद संबंधितांनी घेतली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे.
उद्या <clears throat> देशाचे नेते आणि महाराष्ट्रातील सर्वात ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे पालक आदरणीय शरदचंद्र पवार साहेब सोलापूर दौऱ्यावर येणार आहेत. तर आम्ही पर्सनली त्यांची भेट घेऊन समितीच्या वतीनं या तालुक्यातली विदारक निर्माण झालेली विदारक परिस्थिती त्यांच्या कानावर घालणार आहे आणि महाराष्ट्राचे पालक आणि ज्येष्ठ नेते या नात्यानं त्यांनाही आम्ही मुख्यमंत्र्याकडे तुम्हीही याबाबत पाठपुरावा करा अशी विनंती करणार आहे.
या निर्णयाच्या विरोधात कोर्टामध्ये जायची तयारी वगैरे आहे काय?
ते आपल्या मोहोळ तालुक्यातलं बार काउन्सिल म्हणजे मोहोळ तालुक्यामध्ये असलेल्या 100% वकिलांनी अनगर येथे होणाऱ्या तहसील कार्यालयाला विरोध केलेला आहे. तो नुसता विरोध ठरावापुरता मर्यादित नाही, तर तो सक्रिय विरोध आहे. 100% वकिलांनी एकत्रित येऊन हायकोर्टामध्ये रीट याचिका दाखल करण्याची तयारी केलेली आहे. त्यामुळं यातूनही लक्षात घेतलं पाहिजे की जे वकील तहसील कार्यालयामध्ये पक्षकाराची केस चालवणार आहेत त्या 100% वकिलांचा अनगर तहसील कार्यालयाला विरोध आहे. त्यामुळं त्या पक्षकारांच्या तहसीलदार पुढच्या केसेस चालवणार कोण, हा देखील एक प्रश्न आहे. याच्याबरोबर अजून एक गोष्ट सांगायची त्या ठिकाणी आपल्याला राहून गेली. या आंदोलनाचा भाग म्हणून मोहोळमध्ये असलेले अनगरमधील जे दुकानदार आहेत, अनगरमधील जे व्यापारी आहेत, तर त्यांना देखील आमच्या बचाव संघर्ष समितीच्या वतीनं या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आवाहन करणार आहोत. आणि विशेष करून अनगरमधल्या दुकानदारांनी यामध्ये उद्या बंद पुकारला त्यांच्यापुरता, तर त्यांची दुकानं बंद करणे किंवा अनगरमध्ये असलेल्या, अनगरमध्ये नाही, अनगरमधील मोहोळमध्ये असलेल्या ज्याची ज्याची दुकानं आहेत मोहोळ तालुक्यातल्या सर्व जनतेला असं बचाव संघर्ष समितीच्या वतीनं आवाहन करायचं ठरलेलं आहे. किंवा आत्ता या माध्यमातून आपल्याला आवाहन करतोय की संपूर्ण मोहोळ तालुक्यातले जे जे नागरिक मोहोळमध्ये वेगवेगळ्या खरेदी करता येतात त्यांनी अनगरमधला जो कोणी दुकानदार इथं मोहोळमध्ये असेल त्या दुकानातून कुठलीही वस्तू खरेदी करायची नाही. जर अनगरमधला चप्पल विकणारा जर व्यापारी असेल, साडी कपडे विकणारा व्यापारी असेल किंवा गॅरेज चालवणारा व्यापारी असेल, तर त्या गॅरेज चालवणाऱ्या अनगरच्या त्या दुकानदाराकडं कुठलाही मोहोळ तालुक्यातला नागरिक त्याच्याकडं जाणार नाही, त्याचबरोबर कुठली खरेदी करायला जाणार नाही. अशा पद्धतीचं आवाहन मोहोळ तालुक्यातल्या जनतेला या संघर्ष समितीच्या माध्यमातून आम्ही करायचं ठरवलेलं आहे आणि ते आता आवाहन तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत आम्ही पोहोचवतोय.
बालाजी, काय विचारायचं आहे?
काय विचारायचं आहे का? 15 ऑगस्ट सांगितली. आमदारांना झेंडावंदन करायला दिलं जाणार नाही, त्याला विरोध करा, मग उपस्थित राहू देणार विरोध.
त्याच्या अगोदर एक आणखी कार्यक्रम आहे ना?
कुठला?
अजून अधिकृत नाहीये, पण 14 तारखेला बहुतेक मोहोळच्या नवीन पोलीस ठाण्याच्या उद्घाटनाचा.
जेव्हा कधी आमदार या ठिकाणी कुठल्याही कार्यक्रमासाठी यायचा प्रयत्न करतील त्या त्या वेळेला आम्ही लोकशाही मार्गाने त्यांना निदर्शनं करायचा असा निर्णय आमचा झालेला आहे. पण त्यांना बांगड्यांचा आहेर सुद्धा द्यायचं ठरलंय ना, जिथं कुठं जातील तिथं तिथल्या महिला बांगड्यांचा आहेर त्यांना देतील.